नमस्कार. आजच्याला आम्ही बिराड दुसऱ्या वावरात उचलून आणलंय आणि ह्या झाडाखाली आणून बि बिराड मांडलंय का तर ऊन लय लागतं या. पण आता हल्ली वारं सुटले भरपूर, कोंबड्या बी सोडल्या इथं आल्यावर पाणी बिणी ओतलं आणि बिराडाचा जागा जरा मी पाला पडला होता लय आंब्याचा म्हणून झाडून घेतला असा चकाचक मस्त असा जाडला तेवढा जागा. बाकीचा साईडने भरपूरच पाला आहे असा, पण बिराडाचा जागा मी म्हणलं जेवणा खावणाचा कचरा आहे उडतो म्हणून जाडलाय तो आणि साईडने सगळा पाला आहे. तर इथं एक दादा ताडगोळ काढीत होतं, ताडावलं आणि मग तिथनं मी नेमकी येत होते त्या झाडाखालनं, तर मला म्हणलं बाय तुला न्यायचं का पोऱ्याला तुला खायला ताडगोळ? तर मग मी म्हणलं असलं तर द्या थोडंसं. तर त्यांनी अगदी भरपूरच दिलं. मी दोन तीनच मागितलं होतं खरं तर, म्हणलं दोन तीनच द्या, तर त्यांनी चांगलं मायदाळच दिलं. आणि मग सागरची चालली गाय, आई मला फोडून दे, आई मला फोडून दे. तर त्याला म्हणजे लईच खाऊ वाटलं तर या. आणि असं अधून मधून मेंढराकडं जर गावलं तर मग आम्ही आणतोच ताडाचं ताडगोळ. काय रे सागा,
ताडगोल
कसं खायचं आता?
कापून काय
आता घेणार आहे ताडगोळ फोडून आणि सागर दोघं मस्त असं खाणार आहे. कसं खाणार आहे सागा? मस्त खाणार आहे आम्ही आता. मस्त झाले सागा, वत पाणी. हा हा वता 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 वता.
बनवतलं ना आता बनवतंय.
सागरची अगदी गाय भरपूरच झाली ताडगोळ खायला. काय झाली सागर तुझी?
ताडगोल खाते.
ताडगोळ खायच्यात त्याला. तो मला माहित होता की आहे त्यातली ताडी काढून पिऊ आपण ह्याच्यातली. तर म्हणलं बा ताडी नाही भेटत त्याच्यात, गोळ भेटतात आता आपल्याला. पहिल्यांदा अगदी चांगला मोठा बघूनच घेतलाय आता.
बारका ते बघ आहे दिसला बार.
हा तू बाळा माग सर पिलू, तुरी लागायची भीती, मलाच लागायची भीती आहे आणि तुला पण नाही आणि बिया वाटते. आता हे काढायचं मला पण एवढं माहिती नाही, पण इथं एक बाबा होत आणि एक वर्ष आम्हाला ताडगोळ असंच काढून फोडून दिलं होतं त्यांनी. तर त्यांनी असं फोडलं होतं ते लक्षात येत माझ्या, पण एवढं की त्यांच्या का असा कोयता होता आणि एवढा वाता होता, नाही असा फिरवला तरी ते सरपुरीच कापायचा.
फुलवतोय जास्त.
अरे ते चांगली पिशवी पण तर खावावर कसं काय मस्त ना. सगळं खायचं का थोडं खायचं रे जागा?
सगळंच खाऊन केला नको.
मेंढक्यांना नको होय,
नको.
मेंढकं राहू दे तसंच नाही होय.
हा.
आपल्याला भेटलं म्हणजे आपणच खायचं का नाही? हा जरा जमन का सगळा?
हा. बघायला.
हळूहळू खा. नाही थांब थांब, अर्धा घे अर्धा घे, अर्धा नंतर खा. हम्म लयच भारी लागतंय. कसं काय लागतं सांगा? आपण फुगन वाटतं सगळं खाल्यावर. आणि मग मेंढक्याला ठेवायचं सागर म्हणतो नको ठेवायला, <laughs> मेंढक्याला ठेवलंच पाहिजे होय सागा का रे?
नको आहे.
मग आपल्याला मारते ती आली होती.
खरकट द्यायचं टाक कुठं तरी.
हे टाकून दे म्हणजे लपून टाकायचं म्हणतो ह्यो. <laughs> हे गोळा जे ते लपून टाकायचं, त्यांना तपासच लागून द्यायचं नाही म्हणतो खाल्यात आपण.
ते म्हणत्या हात कसा येतो.
हम्म ती म्हणते ना आज वास कस काय बिराडा येतो या <laughs> मेंढका द्याव. ताडगोळा अगदी लयच भारी लागतं ते खायला.
घेऊ का आपण?
नारळाची मलई असते, असं मलई सारखं लागतं ते. आता सागरने मी मस्त असं ताडगोळ खाल्लं आणि जरा गुढी बघायला चाललोय. होय व सांगा काय खाल्लं बाळा आपण?
हा. ताडगुल.
ताडगोळ ना कसलं लागलं?
चांगलं.
तर सागरला म्हणलं बस इथं, तर तो म्हणला मी नाही बसणार. मग निघलाय ते बी माझ्या बरं. गुढी त्या तिकडं पाणी पाजून सकाळी मी गालावले तै एकदा दोनदा गेली होती बघाय मधी, पण आता सागर बी निघलाय म्हणला आई मला यायचंय तुझ्या बरं. आणि माझी येताने सरपण बी आणायचंय काडा कुडा इची तिचीत आपलं तिकून येणार आहे गोड्या बरं गुढी बघून. तर सागर लागला मोर पळायला. कुठे रे सांगा माघारी बघ दिसतोय का तू?
काय? हा.
हा चला. तर बेराडाव पण आता कोकऱ्यापाशी कोण नाही, पटकेने आम्हाला परत माघारी जायचं. गुढी निसती थोडीशी माघारी हाणून तिथंच ठेवणार आहे अजून गडीभर. आणि मग सा दिवस मावाताने आपली पाच वाजता पाण्यावर घेऊन जाणार आहे. पाणी त्यांना दोन तीन टाईम पाजायला लागतं, ऊन लागतंय मांदाळ. आणि मग आपण जसं पाणी पितो तसं मुकजित्रा बिलय पाणी पितं.
तर त्या तिकडं गुढीत चारत्यात निघल्या बाई इकडं अशी बाहेर. बरं झालं आम्ही हाणाय आलो, नाही तर मग अशी निघून गेली असतील बरीच लांब आणि मग येडं मारायला लागला असता आम्हाला. होय सागा, काय झालं असतं आपल्याला
हा तिकडे गेल्यावर येडच मारायला.
तिकडे गेल्यावर मग येडं मारायला सागरला मला येडं मारायला लागलं असतं. सागरला मी म्हणलं होतं आपला कोकऱ्यापाशी बस, पण म्हणलं आहे मी नाही बसणार आहे आता. मग तो पण आला माझ्या मागं. सागर जायचं होय, सरून ये ना गुढी, नंतर नेलंय वा पाणी पाजायचं टायमाला. आता बिराडाव आम्हाला जरा सरपण गोळा करून वाघर पसरायची, परत पाणी भरायचंय अजून. तिथं एक आंबा आहे, आंब्याला जरा पाड लागलाय, तर आम्हाला एक पाड गावला आणि अजून पडल्या ते वाटतं. सागा बकर पड्या तिकडं वर. अरे हो इथं एक पाड आहे, हो तुला दाखवते. बाय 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 बघ, दम दम. हा उचल उचल. कसं काय पिक आहे का बघू, थांबा. पिकलाय ना पाडच गावला सागरला. थांब वरच्या बाजूला लय असते ना. पण काय रे,
तिकडे नाही काय तुझं?
हा आमचा घे घेत
आम्हाला एक कापडा.
गावला ना, टाक.
हा हे बघ.
हा टाक. सागरने माझ्यापासून जास्त गोळा केलं पोळपोळा. होय जागा बरंच आंब चांगलं सात आठ गावल्यात आहे. पाडायचे चांगलं पिवळं निसतं. पाड गोळा करून सागर तिने तर दुमच दिली मोर पाड खायासाठी. पाड तर माझ्या हातानं सागर चाललाय मोर पळत. दमान चल बाळाय, गावतात ना दमान चल.
पण नाही आंब
आंब म्हणायचं नाही का, मला वाटलं त्याला पाड म्हणतात, पाडच म्हणतात बाळा याला.
खाई
किती इथं तीन
खाऊ. हे बघ.
नऊ गावल्यात आणि हे एक कच्चा पडलेला गावला या कैरी. आता चांगलं धुवून घेतो जरा, ते ठेव बाळा खाली. टाका फेकून खायचा ऐकून. सागरला बी चांगला धुवून दिला.
कसं काय तर बा, कसं सागर असा करतोय. सागरची गाय झाली, लय भारी लागतं ते खायला. धर बाळा हातात. नको नको तो मामा, ही पकडा तू, ही पकड तू, मी एक पकडून वरती टाकते, तू फक्त खालनं वरती करा.
हाँ, उसके ऊपर रखना है
हा उचल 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 मामा,
ना वजन.
थोडा वरती कर, थोडा उचल उचल, एक मिनिट हा, थोडासा थोडासा सरळ उचल. हा पाठीमागे, हा बस बस. भरपूर लांब न्यायचं पाणी, म्हणलं उचलायला भेटतं का नाही कोण काय माहिती. ना एकच आणलाय गोडा, बाकीचं पाणी पाजून नेलं आणि मग ह्याला आणला पाण्याला जरा. सकाळपासून आहे ना पाणी भरतंय, ते लांब जायचं ना भरपूर, पाणी भरून भरून नळ येत्या ते चाळणीचं उचलून ना ठेवून. जाम जड आहे ना ही भांडी, एकट्याला उचलायची म्हणल्यावर जीवावर येतंय. आणि एक एक दोन तीन खेपाने नाही, पाच सहा खेपाने यायला लागतात ना. मग आता म्हणलं एक गोड्यावर खेप न्यावं, आणि पोऱ्या बसत नाही बिराडाव. बाय कुठे गेली? झोपली का? मला वाटलं होतं बाय गावून उचलायला, पण उन्हाचा माणूस अंग पण टाकतं ना गडीवर. ऊन कसलं लागतो, जामच ऊन लागतंय. जेवल्या काय? हा का देवा. दादा कुठे गेलं? होय आता उचलू लागायला भेटली बा तिथं उतरू लागत उतरायला. आता सागर तर मला उतरू लागतील का आपल्या गोड्यावलं पाणी?
पुढं
होय रा सागा बरंच लांब आता पाणी घेऊन आलो, आले जवळ बिराडाच्या.
बिचारी उचलाय उचलू लागाय गावले म्हणून बरं झालं, नाहीतर मग दाहिनात झाली असती माझी. गोडा पण न्यारे अजिबात वडबीड घेतली नाही. त्याला बी जरा पाणी पाजला तिथं, सकाळी पाजून नेली होती बरं, परत पाणी पिलं गोड. कसं काय आता घ्यायचं बाळा, वर करतो तिथं सांगा कशी काय सोडायची,
सोडू सोडू मी तिकडची सोडू का?
काय सोड तू ना? हा तू तिकडची सोड गाठण,
तिकडून
मला सुटा म्हणजे तुला सुटायची तिकडची गाठण. ही म्हणजे एवढं इकडं जड तिकडं जड, त्याच्यामुळं गाठणी लय पॅक बसलेल्या त्या वजनाने. गाठणी मारताना सैलच मारल्या होत्या, पण बघ मोराईन गोडा वजनामुळं आवळून बसल्या गाठणी, आणि लांब यायचं होतं ना त्याच्यामुळं मग ते हो आता खालनं व्हायचं गुडघ्याने जेलून धरलं म्हणून ती गाठण सुटली. आता हे पुढची डबड सोडलं या हळूहळू आता घेते खाली. एकाला सोडलं. सागर हो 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 सागा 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 जर त्या डबड्याला हात लावायचं, पडून नको देऊ खाली. बघा मागं सर तू, फक्त खाली टेकल्यावर धर, धरू नको आता, सर माग खाली टेकल्यावर धरा, जाऊ दे खाली. हो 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 हा धर, लाव हात.
डाऊन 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 डाऊन.
हा तसं एक डबडं इकडं सोडलं आणि तिकडं हळू त्याला खाली टेकावलं कासऱ्याने.
आई भिजलो
हो हा सागर मला म्हणला आय काय म्हणला रे बाळा, हिडीव करू नको, हिडीव नको करू, आपल्याला काय होईन म्हणला तू, त्रास होईन म्हणला.
भिजलो तारा
आय तू हिडीव नको बनवू, आपल्याला त्रास होईन. त्रास झाल्यावर काय होतं मग,
डॉक्टर का
डॉक्टर का जायला लागन मला म्हणला. थांबतच नको करू, गोडायच कहाणी. गोड्यावलं पाणी खाली उतारलं आणि जरा एक ठिकाणी वावरात चरायला आहे, तिकडं गुढी घेऊन चालले आता. त्याला असाच वाटाय लगामा सकाट चालवलाय आणि दोन मोर हाणते या दोन. मला रे येतोय मागणं पळत.
सागरची बी मजा झाली अगदी त्यांच्याबरोबर खेळायची. बाळा लय ताणायचं नाही हे सागा, एवढं नाही रे ती दमत्यान मग. बघता ना दादा ताई तुम्ही हिडू?
हो, बघतो आम्ही.
हा ना, दादा आणि ताई भेटाय आल्या ते बिराडाव, तर त्यांना लय आवडतात. आणि तुमच्या आईला
खूप आवडतात मम्मीला तर आमच्या. येणार आहेत मम्मी भेटायला.
त्या तर इकडे येणार आहेत भेटायला. त्यांना म्हणजे एवढी आवडला वाटते ना, तर हे म्हणजे आम्ही राहतो त्याच गावात दादा येतं, ताईला घेऊन आल्यात बघायला बिराडाव. आणि त्यांना एवढं आवडतात तर तेव्हा सांगतात प्रत्येक आमचं नातेवाईक म्हणजे तुम्हाला बघतात.
हो.
थांबा चेक करते, थांबा चेक.
नाही नाही नको.
आता त्यांच्या आया आल्या ना मग त्यांना मिळवायची.
हो, तो पण सकाळी झाला, पण तो जाम धावतोय आणि ह्याच्यात नुसता बियाम बालतो म्हणून त्याला सोडलाय खेळाय त्यांच्यात. काय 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 करत्यात असं कुणाकडे पण धावत्यात, मग भेटत नाही. म्हणजे ती तराळलं म्हणतात त्याला. एकदा जर पळायला लागलं ना बाबा कुणाला सापडणार नाही ते, एवढं पळतो ना तार पाटल्यावाने. आणि मग त्याच्यामुळे सोडली नाही त्यांना मी. तीन ठेवल्यात, एक चार झाल्यात, हे रात्री दोन झाल्यात आणि सकाळी दोन झाल्यात. हा या मग.
आय आली.
आल्या मेंढ्या, मेंढ्या पण आल्या, मेंढर पण आले आता. एक आली पळून मोर, बाकीच्या मागच आहेत. कोंबड्या बी आता शिरायला लागल्या डालग्यातनं. संध्याकाळचा टायमिंग झाला की त्या घर त्यांची स्वत्यात. मेंढर बी कोकरी मिळून गेली. काय ताने ताने कोकरी राहिल्यात अजून बिराडाव, बाकीची गेली मेंढरात. मेंढरा अजून जवळ वाड्याची आली नाही, पण ताने मेंढ्या आल्या त्या पळून. मोठा कोंबडा बी शिरला. अशा आता सगळ्या शिरणार डालग्यात. बारकी पिलं ह्या डालग्यात शिरणार आणि मोठाल्या मोठ्या दुसऱ्या डालग्यात शिरणार. आता मी वाघर बी देती या, त्या साईडने राहिली द्यायची, ह्या साईडने दिली. एक वाघर पुरी केली, अजून एक देती द्यायची राहिली या. आणि सागर कोंबड्यात आणतो. ए बाळा गप. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.